आणि आता सविस्तर वृत्त. नवीन वर्षाच्या निमित्तानं vidharbhaचं कुलदैवत असलेल्या अमरावतीच्या अंबादेवी आणि एकवीरा देवीच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे नव्या वर्षाला सोमवारपासून सुरुवात झाली, तर नव्या वर्षाची सुरुवात चांगली व्हावी यासाठी आराध्य देवतेचं दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करण्यात येते. तर अमरावती शहराची ग्रामदेवता आणि vidharbhaतील अनेकांचं कुलदैवत असलेल्या अंबादेवी मंदिरात आणि एकवीरा देवीच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. नवीन वर्ष सुख समृद्धीचं जावो अशी भाविकांनी मातेच्या चरणी प्रार्थना केली.